Patan तालुक्यातील ढेबेवाडी बसस्थानक परिसरातील असलेली अतिक्रमणे सार्वजनिक बांधकाम विभागाने हटवून त्या ठिकाणी मोकळ्या झालेल्या जागेतील भिंतीवर जंगली प्राणी आणि पक्ष्यांची चित्र काढण्यात आली आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाने पुढाकार घेत हे काम केलं आहे. अतिक्रमण हटवल्यानंतर त्या ठिकाणी असलेल्या ऐंशी फूट लांबीच्या भिंतीवर जंगली प्राणी आणि पक्ष्यांचे हुबेहूब चित्रे काढून त्याद्वारे जनजागृती करण्याचा प्रयत्न सार्वजनिक बांधकाम विभागाकडून करण्यात आले. तसेच या माध्यमातून निसर्गाच्या बाबतीत संदेशही देण्याचा उपक्रम सार्वजनिक बांधकाम विभागाकडून राबविण्यात आला आहे. अशा पद्धतीने निसर्गाशी संबंधित संदेश देण्यात आल्याने सर्व स्तरातून या उपक्रमाचे कौतुक करण्यात येत आहे. The best thing team Patan. मे अभय कृषी उद्योग आराध्य ट्रेडर्स कराड, अडतीस वर्षाची विश्वसनीय परंपरा. आमच्याकडे शेती उपयोगी सर्व साहित्य मिळेल. कीटकनाशके, बी बियाणे, खते तसेच battery pump, H T P pump, हात पंप, टोकन यंत्र, सायकल कोळपे, ताडपत्री, कडबाकुट्टी, house pipe, petrol pump, earth fogger, drip injector, water pump, grass cutter, chainsaw, weeder, headlamp तसेच सर्व साहित्यांचे स्पेअर पार्ट मिळतील. आमचा पत्ता पाच नंबर गेट समोर, कृष्णा बँके शेजारी, शनिवार पेठ, market yard, Karad four one five one one zero. संपर्क देशमुख बंधू eight six zero zero seven seven one two three आणि nine five two seven six two nine six two five.